खरं तर निवडणुकीच्या काळापासून मोदीजींच्या सरकारच्याबद्दल लोकांच्यामध्ये प्रचंड नाराजी होती. मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये या सरकारने मराठा समाजाची जी फसवणूक केली, महागाई असेल, शेतकऱ्याच्या शेती बाजार शेतीमालाला बाजारभाव असेल, मला असं वाटतं की हे सगळेच मुद्दे लोकांच्या मनामध्ये आज होते आणि निश्चितच आज या ठिकाणी मतदानाच्या माध्यमातून त्यांनी ते व्यक्त केलं होतं. त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे अनेक उमेदवार जास्तीत जास्त मताधिकाऱ्यांनी निवडणं ते चित्र आहे.
केंद्रामध्ये नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांना अ, मंत्रिपदाचे ऑफर देण्यात येत आहेत. हालचालीला वेग चालू आहे, काय सांगाल यावर?
खरं तर हा राष्ट्रीय स्तरावरचा प्रश्न आहे. आदरणीय शरद पवार साहेब माहीर आहेत, एक चाणक्य आहेत. निश्चितच राहुलजी गांधी असतील किंवा शरद पवार साहेब असतील, उद्धवजी असतील, या संदर्भामध्ये निर्णय करतील. परंतु एक तर निश्चित आहे की नांदेड आणि लातूरच्या लोकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांचं एवढ्यासाठी आम्ही ती जी मस्ती आली होती, माज आला होता आणि मला असं वाटतं की मस्ती आणि माज नांदेडच्या आणि लातूरच्या लोकांनी या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचा जिरवलेला आहे आणि ही तर खरं तर सुरुवात आहे. याची पुढच्या विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या काळामध्ये दोन हजार ऑक्टोबरला जी विधानसभा होतील, नांदेड जिल्ह्यामधल्या नऊच्या नऊ जागा महाविकास आघाडीच्या शंभर टक्के निवडून येतील असा मला विश्वास आहे.
ओके.